आलू Paratha, गोबी Paratha आपण तर नेहमी खातच असतो, पण आज इथे मी मुळ्याचा Paratha बनवणार आहे. मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे इथे आपल्याला नेहमीप्रमाणे स्टफिंग न बनवता थोडंसं वेगळ्या पद्धतीने स्टफिंग बनवायचं आहे. हे स्टफिंग बनवण्यासाठी इथे मी भरपूर टिप्स दिलेले आहेत, जेणेकरून हा Paratha आहे ना तो आपला फुटणारही नाही, अगदी परफेक्ट बनेल. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी एवढ्या आकाराचे 2 मुळे घेतलेले आहेत. दोन्हीही मुळे मी पाण्याखाली स्वच्छ चोळून धुतलेले आहेत. जरी आपण स्वच्छ धुतले ना तरी याच्यावरती थोडीफार माती राहतेच, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला याच्यावरची जी स्किन आहे किंवा साल आहे ना ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहेत. तर बघा, मी दोन्हीही मुळेची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. जर किसणीचं मध्यम होल असतं ना तिथून हे मुळे किसून घ्यायचे. जर लहान होल आहे तिथून किसले ना तर याच्यातलं पाणी भरपूर बाहेर येतं, त्यामुळे असं मध्यम होल असतं तिथूनच हे मुळे किसून घ्यायचे आहेत. हा Paratha बनवण्यासाठी थोड्याशा टिप्स वापरायच्या आहेत. जर तुम्ही या टिप्स वापरल्या ना तर मुळ्याचा Paratha अजिबात फुटणार नाही. मुळे किसून झाले की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं काही मुळ्यामध्ये पाणी असेल ना ते इथंच छान असं रिलीज होतं आणि आपलं स्टफिंग ज्यावेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस या मुळ्याला जास्त पाणी सुटत नाही. आता मीठ छान मिक्स करून घेतलं की आपल्याला 15 मिनिटे तरी हे असंच ठेवायचं आहे. 15 मिनिटांमध्ये जेवढं काय याच्यामध्ये पाणी असेल ना तर ते रिलीज होतं. इकडे तोपर्यंत मी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी या मेजरिंग कपने बरोबर 2 कप इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. आपल्याला अगदी स्मूथ अशी या पराठ्यासाठी कणिक मळायची आहे, त्यासाठी अशा पद्धतीने हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे. इथे बघू शकता या गव्हाच्या पिठामध्ये भरपूर असा चाळ निघतो. तर अशा पद्धतीने मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. Paratha खुसखुशीत होण्यासाठी इथे मी बरोबर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा तूप टाकलेलं आहे. तूप टाकलं म्हणजे हे पराठे अगदी छान खस्ता होतात. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. याच्यामध्ये जे तूप टाकलेलं आहे ना ते सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ अगदी छान खस्ता किंवा हलकं होतं आणि आपली पराठे आहेत ना ते छान खस्ता होतात. इथे मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्या पद्धतीने हळूहळू आपल्याला सर्व पिठाला छान असं हे तूप लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला पराठ्यासाठीची कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. नेहमी जशी आपण पराठ्यासाठी अगदी मऊ कणिक मळतो ना त्याच पद्धतीने ही कणिक मळायची आहे. पराठ्यासाठी स्टफिंग जेवढं महत्त्वाचं असतं ना तेवढंच इथे कणिक मळणंही अगदी महत्त्वाचं आहे.
इथे बघा अशा पद्धतीने ही कणिक मळून घेतलेली आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ही कणिक ही आपल्याला 15 ते 20 मिनिटे छान भिजायला ठेवायची आहे. आता ही कणिक ही आपण छान अशी 15 ते 20 मिनिटे भिजायला ठेवूया. आता इथे मी स्टफिंगसाठी जे वाटण लागणार आहे ना ते करून घेत आहे. एक हिरवी मिरची, 7-8 लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा ओवा आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता हे आपण पाणी न टाकता बारीक करून घेऊया. इथे आपलं स्टफिंगसाठीचं वाटण छान तयार झालेलं आहे. आता हा मीठ टाकून इथे बरोबर 15 मिनिटे झालेली आहेत. इथे बघू शकता मुळ्याला अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे. इकडे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व मुळा आहे ना तो मी ठेवून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मुळ्यामधलं भरपूर असं पाणी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य असेल ना तेवढं याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आपलं स्टफिंग आहे ना ते असं ओलसर बनत नाही. जर स्टफिंग ओलसर असेल किंवा त्याच्यामध्ये पाणी राहिलं ना तर ते आपल्याला पराठे व्यवस्थित लाटताही येणार नाही, त्याचबरोबर पराठे लगेच फुटतील. तर इथे मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्या पद्धतीने जेवढं शक्य असेल तेवढं भरपूर असं पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे. आता हा जो मुळ्याचा गोळा आहे ना तो मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यातलं जे पाणी राहिलेलं आहे ना तेही तुम्ही कणिक मळण्यासाठी वापरू शकता. आता बघा इथे हा जो गोळा काढून घेतलेला होता ना तोही आपल्याला असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. जर तसाच गोळा ठेवला ना आपलं स्टफिंग व्यवस्थित होणार नाही आणि ज्यावेळेस आपण पराठे लाटतो ना त्यावेळेस ते स्टफिंग व्यवस्थित पराठ्यामध्ये पसरणार नाही. त्यामुळे इथे व्यवस्थित आपल्याला हा मुळा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडेसे कोरडे मसाले टाकायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर जे आपण हिरवी मिरची, लसूण, आलं, ओवा याचं जे वाटण बनवून घेतलेलं होतं ना तेही याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आता आपण छान असं हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर इथे बघा मुळ्यामधून भरपूर असं पाणी काढलेलं असल्यामुळे हे स्टफिंग अजिबात ओलसर दिसत नाही. त्याचबरोबर इथे मी अजून मीठही टाकलेलं नाही. जर आपण या स्टेजला मीठ टाकलं तर अजून याला पाणी सुटू शकतं. आपण ज्यावेळेस पराठे लाटायला घेणार आहे ना त्याच वेळेस याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी लगेच हे पराठे बनवायला घेणार आहे ना त्याच्यामुळे इथे मी मीठ लगेच टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मीठही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं आपलं मुळ्याचं Paratha बनवण्यासाठीचं सारण छान तयार झालेलं आहे. 15 मिनिटे झालेली आहेत आणि इथे आपली कणिक ही छान मऊ भिजलेली आहे. तर बघा, इथे पुन्हा एकदा मी ही कणिक मळून घेत आहे आणि ही एका साईडला ठेवून इकडे पराठ्यासाठी लाटण्यासाठी जे पीठ लागणार आहे तेही मी इकडे घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढा लहान मोठ्या आकाराचा Paratha बनवायचा आहे ना तेवढ्या आकारामध्ये हा Paratha बनवून घेऊ शकता. नेहमी आपण Paratha बनवण्यासाठी जशी वाटी बनवून घेतो ना त्या पद्धतीने इथे वाटी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं हे मुळ्याचं सारण टाकून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही अंगठ्याने मी हे सारण व्यवस्थित या वाटीमध्ये दाबून घेत आहे. जेवढं भरपूर आपल्याला बसवता येईल ना तेवढं याच्यामध्ये सारण घालायचं आहे, म्हणजे मुळाचे पराठे अगदी Tasty लागतात. साईडने इथे मी कणिक गोळा करून घेतलेली आहे आणि जी जास्तीची कणिक आहे ना ती इथे काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा Paratha लाटून घ्यायचा आहे, पण त्याच्या अगोदर अशा पद्धतीने दोन्ही साईडने व्यवस्थित पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि लाटण्याच्या अगोदरच आपण असं हाताने हे सारण अगदी आतपर्यंत कडेपर्यंत पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सारण अगदी कडेपर्यंत जातं. तर इथे आता मी हा Paratha लाटून दाखवत आहे. नेहमीप्रमाणे आपण हलक्या हातानेच हा पराठाही लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की हा चिकटत आहे तर याला दोन्ही साईडने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे पराठे लाटून घ्यायचे आहेत. हे पराठे लाटताना सारखंही याला उलटायचं नाही. तर बघू शकता, थोड्या वेळानंतर इथे असं सारण वरून दिसायला लागलं की समजायचं आहे आपला Paratha व्यवस्थित लाटून झालेला आहे. फक्त याच्या ज्या कडा आहेत ना त्या आपण जास्त जाड ठेवायच्या नाहीत, पातळ व्यवस्थित करून घ्यायच्या. जर जाड ठेवल्या तर तो Paratha छान लागत नाही. इथे बघू शकता, सारण अगदी कडेपर्यंत छान पसरलेलं आहे आणि इथे आपला मुळ्याचा Paratha छान लाटूनही झालेला आहे. Paratha लाटून झाला की आपण भाजून घेऊया. इकडे मी गॅसवरती अगोदरच लोखंडी तवा छान गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती हा Paratha भाजून घेत आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हा Paratha भाजून घ्यायचा आहे. थोडासा Paratha या साईडनी भाजला की त्याला तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे काहीही लावू शकता. दोन्ही साईडनी इथे मी तूप लावून घेत आहे आणि व्यवस्थित आपल्याला मध्यम गॅसवरती दोन्ही साईडनी व्यवस्थित हा Paratha भाजून घ्यायचा आहे. लोखंडी तव्यावरती हा Paratha बनवल्यामुळे हा आणखीनच चविष्ट आणि पौष्टिकही होतो. तर इथे बघा, मी दोन्ही साईडने व्यवस्थित हे पराठे भाजून घेतलेले आहेत. सर्वच पराठे मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. बघू शकता, एकही Paratha अजिबात फुटलेला नाही आणि सारण अगदी वरूनही व्यवस्थित दिसत आहे. अगदी करडेपर्यंत हे सारण पसरलेलं आहे.
अशाच पद्धतीने इथे मी सर्व मुळ्याचे पराठे बनवून घेतलेले आहेत. हे पराठे आपण टोमॅटो केचप किंवा दहीबरोबरही खाऊ शकतो. हे पराठे बनवण्यासाठी अगदी सारण कसं बनवायचं, कणिक कशी मळायची यासाठी भरपूर टिप्स दिलेले आहेत. त्या टिप्स वापरल्या तर तुम्हीही अगदी असे खुसखुशीत आणि खस्ता पराठे बनवू शकाल. आणि इथे बघा, अगदी सारण आतपर्यंत गेलेलं आहे आणि अगदी छान असे आपले हे मुळ्याचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.